पण लातूर हरितोत्सवमध्ये आज आपण बघत आहात की सगळ्या स्वयंसेवी संस्था आहे, लातूरकर आहेत, आपण अनेक विद्यार्थी पण मोठ्या प्रमाणावर आहे.
हं.
गंजगोलाई ते हनुमान चौक असा आपला रस्ता, आपण सगळ्या पंचवीस एक स्टॉल्स आहेत, रानभाज्या महोत्सव आहेत, वेगवेगळ्या रानभाज्यांचे स्टॉल्स आहेत, विविध खाद्यपदार्थ आहेत आणि लातूरकरांसाठी मला वाटतं ही मेजवानी आहे. झाडंसुद्धा ते घेऊ शकतात, रानभाज्यांचा आस्वाद घेऊ शकतात. मुलांना पुढच्या पिढीला कुठल्या प्रकारचे झाडं आहेत, रानभाज्या आहेत आणि झाडांचं महत्त्व हे समजावून सांगू शकतात. माझं आव्हान सगळ्यांनी या ठिकाणी या आणि आपला सहभाग नोंदवा. धन्यवाद.
मॅडम, गेल्या वर्षी पण केला होता तुम्ही हा, अ, महोत्सव ठेवला होता, या वर्षी काय अनुभव आहे गेल्या वर्षीपेक्षा?
गेल्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणावर आम्हाला याचा खूप चांगला सहभाग नोंदवला. मागच्या वेळेस तर पाऊस पडत होता तरी पण लहान मुलं, आबालवृद्ध, महिला मोठ्या प्रमाणावर गुलाबाची फुलं, कोरफडीसारखी वनौषधी आणि सगळ्याच प्रकारचे शेतकऱ्यांनी सुद्धा सहभाग नोंदवला. आता मी सकाळी बघत होते, लामजनामधला शेतकरी या ठिकाणून आंब्याची झाडं घेऊन गेले. तर खूप मोठा उत्साह आहे आणि ही झाडं नुसती लावायची नाही आहेत, तर आपल्याला जगवायची आहे. ही शासनाची एकट्याची जबाबदारी नाही, ही प्रत्येक नागरिकाची, प्रत्येक लातूरकराची जबाबदारी आहे. आम्ही तर नाममात्र आहोत. ही मोहीम मोठ्या प्रमाणावर यशस्वी करण्याची खरी मला वाटतं संकल्पना आणि जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे.
एक शेवटचा प्रश्न, आपण ज्या पद्धतीनं चळवळ मोठी उभा केला तसं आपल्या शासनामार्फत संवर्धन करण्याची काय योजना आखणार आहात का आपण?
नाही, संवर्धन तर आता आपण लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड आपण त्या झाडाची लोकेशन करत आहोत आणि त्याद्वारे आपण झाडांची जास्तीत जास्त त्या ठिकाणी त्यांना, कारण पाऊस पण चांगला आहे आता, तर आपण प्रत्येकाला सांगत आहे. पण मी जसं तुम्हाला सांगितलं, ही फक्त एका शासनाची, एका डिपार्टमेंटची जबाबदारी नसून प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आहे. कारण आपल्याला हरित लातूर करायचं आहे आणि हरित लातूर हे पुढच्या चांगल्या पावसासाठी, चांगलं ऑक्सिजन पार्क बनवण्यासाठी करायचं आहे. त्यामुळे सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. आम्ही तर प्रयत्न करतच आहोत, आपणही सगळ्यांनी प्रयत्न करा.
Thank you madam.